सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. भगवान श्रीकृष्णांनी गीतेतील 16व्या अध्यायामध्ये 21व्या श्लोकामध्ये असं निरूपण केलेलं आहे की त्रिविधम नरकस्येदं द्वारम नाशनमात्मनः काम क्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्त्रयं त्यजत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हा मनुष्य, हा जीवात्मा या मनुष्य देहामध्ये आलेला आहे. या मनुष्य देहामध्ये जर कर्मे करीत असताना याची जी अधोगती होते, हा जीव दुःखाला प्राप्त होतो, तर ते दुःखाला जाण्याचे तीन मार्ग आहेत. दुःख म्हणजे नरक, आत्यंतिक दुःख म्हणजे नरक, आणि या नरकाला जाण्यासाठी तीन रस्ते आहेत. ते रस्ते असे: काम, क्रोध तथा लोभ. काम म्हणजे विषय वासना. या विषय वासनेमुळे, कामेच्छेमुळे हा जीव नरकाला जातो. आपण पाहतो, विषयाने अंध झालेले अनेक प्रकारचे कर्मे करतात आणि ह्या कर्मामधून अनेक प्रकारचे गुन्हे घडतात आणि अनेक प्रकारचे पाप कर्म केल्यामुळे हा जीव नरकाला जातो, म्हणजे अनंत काळ त्या नरकामध्ये दुःख भोगतो. क्रोध हा दुसरा रस्ता आहे. क्रोध म्हणजे क्रोधाने बेभान होणे. क्रोधाचे वेगवेगळे स्वरूप आहेत. क्रोध हा शांततेनं आरडाओरडा न करता सुद्धा हा क्रोध आपलं कार्य करीत असतो. बरेच लोक जगामध्ये क्रोधाने बेभान होऊन पद्धतशीरपणे शांत डोक्याने, थंड डोक्याने कारस्थानं करीत असतात आणि ह्या कारस्थानामधून ते अनेक प्रकारचे दोष, गुन्हे करतात.
अतिरेकी कारवाया सुद्धा हे क्रोधाचंच रूप आहे. तो क्रोध एवढा शांत असतो, दिसायला वरून शांत असतो, पण आतून तो धुमसत असतो. आणि अशा प्रकारे हा क्रोध मनुष्याच्या डोक्यांमध्ये निर्माण झाला असता तो पद्धतशीरपणे अनेक प्रकारचे जघन्य अपराध करतो, थंड डोक्याने करतो. समाजामध्ये, लोकांमध्ये कोणाला त्याची कल्पना सुद्धा येऊ देत नाही, कोणाला कळू सुद्धा देत नाही. आणि अशा थंड डोक्याने अनेक प्रकारचे मोठमोठे गुन्हे करण्यामध्ये, हे अतिरेकी कारवाया करण्यामध्ये हा जीव पुढे येतो आणि त्या महान दोषामुळे, क्रोधामुळे तो नरकाला जातो. हा एक नरकाला जाण्याचा दुसरा रस्ता भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि तिसरा रस्ता जो आहे तो लोभ. काम, क्रोध तथा लोभ. लोभ म्हणजे हावरटपणा, लोभ म्हणजे लालसा, लोभ म्हणजे धन मिळवण्यासाठी गैरमार्गाचा, अनितीचा, अधर्माचा अवलंब करणे. आणि हा लोभ माणसाला नरकाला घेऊन जातो. म्हणून ह्या तिन्ही रस्त्याचा मनुष्याने जीवनात त्याग केला पाहिजे. काम क्रोध तथा लोभ तस्मादेतत्रयम त्यजत. काम, क्रोध आणि लोभ या तिन्हीचा त्याग करावा. या तिन्हीही गोष्टींना बळी पडू नये. राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर हे षडविकार आहेत आणि त्याच्याही पुढे जाऊन काम, क्रोध, लोभ हे नरकाला ह्या जीवाला घेऊन जाणारे फार मोठे जीवांचे दुश्मन आहेत. आणि म्हणून काम क्रोध तथा लोभ तस्मादेतत्रयम त्यजत त्रिविधम नरक छेदम द्वारम नाशनमात्मना. या तिन्हीचा जो त्याग करतात ते महान साधू होत, महान आत्मे होत. आणि ही फार मोठी कठीण अशी गोष्ट असते. या लोभामुळे, लालचेमुळे मनुष्य स्वतःचाच घात करून घेतो. त्या लोभापासून, लालसेपासून स्वतःला वाचवणं ही फार मोठी गोष्ट आहे. ज्याला साधू संतांचं सान्निध्य मिळालं, ज्याला गुरुजनांचं मार्गदर्शन मिळालं, तेच प्रयत्नपूर्वक या लोभापासून स्वतःला वाचवू शकतात.
लोभ ही अशी एक विकृती आहे की ती सर्वच क्षेत्रामध्ये आढळते. लोभापासून मुक्त झालेले महात्मे अत्यंत दुर्मिळ असतात. संतुष्टम सततम योगी, जे सतत संतुष्ट असतात त्यांच्या मनामध्ये कुठलाही लोभ नसतो, असे महात्मे आणि अशा महात्म्यांचं सान्निध्य जर मनुष्याला मिळालं तर त्याच्यासाठी ते सान्निध्य अमृतासारखं असतं आणि कल्याणप्रद असतं. मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो. माझ्या लहानपणी बोरी, जिल्हा परभणी येथे आश्रमात असताना एक स्मृती माझी आजही माझ्या मनावर कोरलेली आहे. महाराष्ट्र अधिकरण कैवल्यवासी आचार्य प्रवर गुरुवर्य श्री मोठे बाबा शेवलीकर कल्लूरकर यांच्या मार्गात असतानाची ती माझी स्मृती आहे, आठवण आहे. 700 मंडळी त्या आश्रमात राहत होती. अस्थायी स्वरूपाचा तो आश्रम होता. 1977-78 मधला तो काळ असावा. बोरी गावाच्या बाहेर 1-2 किलोमीटर अंतरावरती शेतामध्ये हा आश्रम 10 वर्षापासून निवास करून होता. या आश्रमामध्ये सतत पोथी, नामस्मरण, शास्त्रचिंतन, मंथन हे चाललेलं असायचं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या आचार धर्माचं पालन आणि आचरण करण्यासाठी या आश्रमातील प्रत्येक सदस्य आश्रमस्थ दक्ष आणि जागरूक असायचा. एकदा बोरी या गावामध्ये पंचायत समितीच्या की ग्रामपंचायतीच्या मला नक्की सांगता येत नाही, आठवत नाही, निवडणुका लागलेल्या होत्या आणि गावातील काही राजकारणी मंडळी मोठे बाबांच्या दर्शनासाठी आश्रमात मार्गामध्ये आले. दुपारी 4ची वेळ होती. मोठे बाबा अंगणामध्ये आसनावरती बसलेले होते आणि काही साधू संत त्यांच्यासमोर शास्त्रचिंतन करत, म्हणजे शास्त्राच्या शंका विचारून त्यांचं समाधान करून घेत होते, म्हणजे शास्त्र चर्चा चाललेली होती. आणि ते 10-15 राजकारणी मंडळी दर्शनासाठी तिथे पोहोचली. त्या ठिकाणी त्यांचं आगमन झाल्यानंतर त्यांचं स्वागत वगैरे केलं, आश्रमीय पद्धतीनं ते बसले, बाबांचं दर्शन घेतलं, बाबांच्या समोर बसले. तिथली ती व्यवस्था पाहून ती राजकीय मंडळी अत्यंत प्रभावित झालेली होती. दर्शन घेऊन त्यांचं मन समाधानी झालेलं होतं. साधेपणा, तपश्चर्या, शांतता, शिस्त यामुळे ते अत्यंत प्रभावी झाले होते. आणि त्यांनी हात जोडून बाबांना विचारलं, म्हणाले, बाबा आपल्या आश्रमात किती मंडळी आहे? तेव्हा बाबा धीर गंभीर आवाजामध्ये बाबांनी उत्तर दिलं, म्हणाले 700 मंडळी आहे. मग हे 700 मंडळीचा चरितार्थ कसा चालतो? सकाळचं जेवण, दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, त्यांचं वस्त्र, आरोग्य, औषधी, खर्च तर बराच असतो 700 मंडळीचा. हे चालतं कसं? तुमच्याकडे काही शेती वगैरे आहे का? बाबा म्हणाले, आमच्याकडे शेती वगैरे काही नाही. एक गुंठा जागा सुद्धा माझ्या नावावर, आमच्या संस्थेच्या नावावर नाही. आमचा हा आश्रम अस्थायी स्वरूपाचा आहे. आम्ही चातुर्मासी करत आमचं धर्म आचरण करीत असतो. बोरी गावातील त्या यजमानांच्या शेतामध्ये आम्ही 10 वर्षापासून आहे. या ठिकाणी आम्ही अस्थायी स्वरूपामध्ये आहोत. इथल्या चातुर्मासी झाल्यानंतर आम्ही पुढच्या ठिकाणी निघून जातो. असं आमचं दिनचर्या आहे. आणि आमचा हा सर्व भार त्या ईश्वरावर आहे. तो श्री चक्रधर प्रभू आमचं हे सर्व चालवतो. माझ्याकडे एक गुंठा सुद्धा जागा नाही, परंतु आमची संपत्ती जर विचाराल तर हे सर्व साधू संत, हे सर्व हीच आमची खरी संपत्ती आहे.
पुन्हा त्या राजकारणी मंडळीतील एकाने विचारलं की बाबा तुमचं मग बँक खातं वगैरे कुठे असेल आणि मग त्यामध्ये विदेशातून पैसा येत असेल. त्यावेळेस बाबा म्हणाले, माझं कुठे बँकेमध्ये सुद्धा खातं नाही, माझ्या नावावर प्रॉपर्टी नाही, माझ्या नावावर बँकेचं खातं नाही. आम्ही वर्षामधून सुगीच्या दिवसामध्ये एकदा एक महिनाभर काही भिक्षुक घेऊन बाहेर गावी भिक्षेला जातो, जिथं अनुयायी आहेत त्या गावी जातो. सीझनमध्ये सुगीमध्ये धान्याची भिक्षा गोळा करतो, ती भिक्षा घेऊन येतो आणि वर्षभर वर्षभर त्याच भिक्षेमधून आमचा गुजराण चालतो, आमचा निर्वाह चालतो. आम्हाला जेवढं पाहिजे तेवढंच आम्ही स्वीकारतो, अतिरिक्त आम्ही संचय करीत नाही. बाबांचं हे बोलणं ऐकून ते सर्वच राजकीय मंडळी प्रभावित झाली. आश्चर्य वाटलं त्यांना. ते म्हणाले, बाबा हा एक फार मोठा चमत्कार आहे. कोट्यावधी रुपये जरी आमच्या गृहस्थी लोकांकडे आमच्याकडे असले तरी आम्ही चार माणसं सुद्धा सांभाळू शकत नाही. परंतु आपल्या नावावर एक गुंठा जागा नाही, आपलं कुठे बँकेमध्ये खातं नाही, तरीही आपण एवढे मोठे 700 मंडळी सांभाळत आहात. किती निस्पृहता आहे, किती त्याग आहे, किती निष्ठा आहे, किती सात्विकता आहे. आणि त्या मंडळींनी चहा पाणी घेतले, बाबांचं दर्शन घेतलं आणि बाबांची स्तुती करत निघून गेले. हा एक चमत्कार होता. चमत्कार म्हणजे बरेच जण म्हणतात की महानुभाव पंथ हा चमत्कार मानत नाही. चमत्कार म्हणजे कुंभमेळ्यामध्ये जसे काट्यावर झोपणे, विस्तवावर चालणे, एकच हात वर्षानुवर्ष असा वरी करून ठेवणे, असले फालतू चमत्कार महानुभाव पंथ मानत नाही. किंवा सुवर्णाच्या पालखीमध्ये बसून आणि सुवर्णाच्या मुद्रा जमावरती उधळणे, ऐश्वर प्रदर्शन करणे, असे जे चमत्कार आहे हे चमत्कार महानुभाव पंथामध्ये नाहीत. महानुभाव पंथ हा चमत्काराला मानतो. कोणते चमत्कार? संयम, सहिष्णुता, निष्ठा, त्याग, आचरण, षडविकारावरती नियंत्रण, अशा पद्धतीचे चमत्कार हे चमत्कारच आहेत. कारण ही सर्वात अशक्य अशी गोष्ट आहे आणि ही शक्य करणं म्हणजे हे आपल्या आचरणातून प्रकट करणं म्हणजे हा एक चमत्कारच आहे. ती राजकीय मंडळी बाबांची स्तुती करत आपल्या घरी निघून गेली. त्यांना फार मोठं आश्चर्य वाटलं की कुठलीही राजकीय मदत न घेता, कुठलंही धनसंचयाचा मागं न लागता 700 मंडळी अगदी म्हणजे अत्यंत निष्ठेनं, शांततेनं आपलं जीवन निस्पृहतेनं व्यतीत करीत आहेत.
मी पाहिलेला हा लहानपणीचा हा प्रसंग माझ्या मनावर कोरून ठेवलेला आहे. आजही माझ्यासमोर तो डोळ्यासमोर मला दिसतो. काम क्रोधस्तथा लोभ तस्मादेतत्रयं त्यजत त्रिविधम नरकस्येदं द्वारम नाशनमात्मन. आचार्य श्री मोठे बाबा शेवलीकर, महाराष्ट्र अधिकरण पल्लूरकर शेवलीकर बाबा यांच्या सान्निध्यामध्ये त्यांचं पाहिलेलं मी हे आचरण आहे. काम आणि क्रोध आणि लोभ या तिन्ही विकारांचा, या नरकद्वारांचा त्यांनी त्याग केलेला होता. लोभाचा देखील त्याग केलेला होता. साधी जीवन, साधी राहणी. आज आपण पाहतो लोभासाठी कोणी कोणाला ओळखायला तयार नाही. आपण म्हणतो की पुत्र मोह असतो, परिवाराचा मोह असतो. मनुष्य परिवारासाठी धन कमावतो, परंतु धन कमवणं गृहस्थाश्रम आचरण करीत असताना, गृहस्थाश्रमात असताना सप्तव्यसनांपासून दूर राहून स्वकष्टाने, नीतिमत्तेने, धर्मनियमांचं पालन करीत करीत अर्थार्जन करणे ही वेगळी बाब आहे. परंतु लोभाने आंधळं होऊन आणि कोणालाही न ओळखता परिवारासाठी म्हणतो, पण परिवारातील सदस्य अगदी हुंडाबळीसारखे प्रकार करून आज समाजामध्ये विकृतपणे धन कमावल्या जात आहे. हा लोभाचा म्हणजे फार बीभत्स आणि क्रूर प्रकार आपल्याला समाजामध्ये दिसतो. हुंड्यासाठी सुनेचा बळी, हुंड्यासाठी पत्नीचा बळी, लहान लहान लेकरं पाहून सुद्धा त्या ठिकाणी कुठलाही विधिनिषेध नाही आणि अशा प्रकारे समाजामध्ये घटना घडून समाज मन हादरून जातं. असे प्रकार समाजामध्ये किती घडत आहेत, त्यातील काही थोडे मोजके प्रकार समाजासमोर येत असतील. हे सर्व हे लोभाचाच प्रकार आहे आणि म्हणून काम, क्रोध आणि लोभ हे लोभामुळे मनुष्य विनाश होतो, त्याचा आत्म्याचा नाश होतो. वास्तविक आता आत्म्याचा नाश म्हणजे याचा अर्थ असा नाही की आत्म्याचा नाश झाला, आत्मा हा अमर आहे.
नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावक नचैनम क्लेदयन्त्यापो न शोषयती मारुत. म्हणजे आत्म्याचा नाश होतो म्हणजे आत्मा मरतो असं नाही, परंतु या तिन्ही प्रकाराने हा आत्मा अनंत काळपर्यंत दुःख भोगतो, नरकामध्ये पडतो आणि नित्य नरकाला जातो. आणि म्हणून त्या तीन विकारांपासून दूर राहायला पाहिजे, काम, क्रोध आणि लोभ. भगवान श्रीकृष्ण गीतेतील 16व्या अध्यायातील 21व्या श्लोकामध्ये अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, काम क्रोधस तथा लोभस तस्मादेतत्रयं त्यजत त्रिविधम नरकस्येदं द्वारम नाशनमात्मन. हे तीन नरकाचे द्वार आहेत आणि या नरकाच्या या द्वारामधून प्रवेश करू नये तर आपलं जीवन ईश्वराच्या आज्ञा पालन करीत करीत स्वतःचा उद्धार करण्याच्या परमेश्वराच्या शास्त्राच्या मार्गाने आपलं जीवन पुढे न्यावं. हे तीन नरकाचे द्वार मनुष्याने टाळावे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.